आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ज्या वेळेला हा प्रकल्प आला त्यावेळेला गावानी ग्रामपंचायतनी 2 हेक्टरचं क्षेत्र आम्ही त्या ठिकाणी दिलं होतं, परंतु प्रत्यक्षित त्यांनी 12 हेक्टर क्षेत्र हे ॲक्वायर केलं आणि त्याच गोष्टीचा आमचा विरोध आहे की गावाच्या डेव्हलपमेंटसाठी तुम्ही 2 हेक्टर क्षेत्र घ्या आणि बाकीचं गावासाठी सोडा, हीच आमची मागणी आहे.
मग एकंदर तुम्ही या संदर्भात जिल्हाधिकारी पातळीवर किंवा कुठं शासनाच्या स्तरावर काही प्रयत्न केले नाही का?
हो, केलेलं. आम्ही स्वतः कलेक्टर साहेबांना भेटून आलो होतो, प्रमोद भाऊच होते आमच्याबरोबर, आम्ही जाऊन आलो होतो, पत्रव्यवहार पूर्ण केलेले आहे आणि त्यावेळेला सांगितलं होतं का एका बाजूला प्रोजेक्ट करा म्हणून, पण त्यांनी कंपनीची लोकं ऐकत नाही आहे, म्हणजे कंपनीचा मनमानी कारभार या ठिकाणी चालू आहे असं मला असं वाटते आणि शासकीय लोकं दुर्लक्ष करतात हे असं आम्हाला या ठिकाणी दिसून येते.
या पूर्व काळात काही जागा दिली का ग्रामस्थांनी?
यापूर्वी आम्ही मार्केट यार्डला एक 6 हेक्टर जागा यापूर्वी दिलेली आहे.
आणि मग आता जागा किती शिल्लक राहते तुमच्या ताब्यात?
आता आमच्याकडं 18 हेक्टर क्षेत्र कागदपत्रे आहे, त्याच्यातलं 8 हेक्टर क्षेत्र हे पाणथळ आहे, म्हणजे हे भविष्यात त्याचा काही उपयोग होणार नाही, नदीच्या किनारी आहे. आणि जे उरलेले क्षेत्र आहे 10 हेक्टर, त्याच्यामध्ये तलाव आहे, तलाव जवळजवळ दोन एक हेक्टर तलाव असेल आणि काही आमच्याकडे आता 100 कुटुंब ST NT समाजाचे आहे, ती पण लोकं या ठिकाणी त्याच माळावर राहतात आणि त्या लोकांचंसुद्धा आमच्या गावचं मुळात म्हणजे सिटी सर्वे झालेला नाही आणि सिटी सर्वे नाही झाला आणि या ठिकाणी गावचं विस्तारीकरणासाठी आम्हाला जागेची गरज आहे. गावाचं काही जर प्रोजेक्ट आणायचा असेल तर गावाला डेव्हलपमेंटसाठी जागा हवी आहे. ग्रामस्थांचा या ठिकाणी पाठिंबा आहे. आमचं सर्व गाव एक आहे आणि सर्व लोकांचा या ठिकाणी पाठिंबा आहे.
400 सह्या झाल्यात सकाळपासून.
सकाळपासून
सकाळपासून 400 सह्या झाल्यात.
म्हणजे संपूर्ण गावांनी ठरवलं का ह्या प्रकल्पाला आमचा विरोध नाही, परंतु याच्यामध्ये आमचं जे म्हणणं आहे ते समजून घेतलं पाहिजे.
आणि आमचा ग्रामसभेचा ठराव आहे ना, ग्रामसभेच्या ठरावामध्ये आमचं 2.5 एकरचं झालेलं आहे.
हां हां.
2.5 एकरच्या व्यतिरिक्त त्यांनी एक वाढवायची काही गरज नाही ना.
मग ग्रामसभेच्या ठरावाला काही महत्त्व नाही राहिलं का मग?
मग महाराष्ट्रामध्ये ग्रामसभा होऊच नाही, ग्रामसभेच्या या ठरावाला महत्त्व जर नसेल तर.
नाही, अजून नाही आले, नाही चर्चेला कोणीच नाही आलं अजून.
चर्चेला कोणीच आलं नाही. आता काय उपोषणाची व्याप्ती वाढवणार आहे का तुम्ही, कसं आहे?
हो, वाढवणार आहे व्याप्ती.
आम्ही आजच्या दिवस तर नाही, पण उद्यापासून असं ठरवलं आहे का घरातून प्रत्येक जणांनी दोन दोन माणसं बाहेर पडलीच पाहिजे. जर उद्याही नाही त्याच्यात काही
निर्णय झाला नाही.
निर्णय झाला नाही तर घराच्या घरं आम्ही बाहेर येऊन इथं उपोषणाला बसणार आहोत.
आम्ही आम्ही लहान मुलांसह इथं उपोषणाला बसू शकतो, कारण आमची एवढी मोठी अडचण आहे.
तीव्र आंदोलन.
आज आम्हाला कुठे जावा, आम्हाला बसायला जागा नाही आहे. हे शासनाने ना पूर्ण इथून मागं आम्ही शासनाला सांगितलं होतं, आम्ही सर्व लिखी दिलेलं आहे त्यांना, पण आमचं काही शासन विचार करतच नाही.
या संदर्भात
भाऊ.
20 डिसेंबरला कलेक्टर साहेबांना भेट घेतली होती आणि त्या भेटीत आम्ही निवेदन दिलं होतं की सदरचा जो प्रकल्प आहे तर गावचा त्याला विरोध नाही आहे, परंतु गावचा प्रकल्प शेतकऱ्यांच्या फायद्यासाठीच आहे, परंतु एका बाजूला व्हावा आणि जी काय जी जागा राहती आहे, समजा जी काय 8-10 एकरची जागा राहील तर ती गावच्या विकासासाठी कामाला येईल. काही ST किंवा SC समाजात लोक आहे त्यांच्या गृहप्रकल्पासाठी किंवा गावच्या विस्तारासाठी ती कलेक्टर साहेबांना आम्ही बोललो होतो. कलेक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की <clears throat> कंपनीला चर्चा करून तुम्ही प्रांत साहेबांशी भेटून ते निर्णय घ्या. तर प्रांत साहेबांना गावकऱ्यांशी भेटायला सांगितलं होतं आणि कंपनीच्या लोकांनाही भेटायला सांगितलं होतं. प्रांत साहेब या संदर्भात कंपनीशी बोलले, परंतु कंपनी याच्यात काय कुठं निर्णय घेत नाही, तर कंपनीची थोडीशी मनमानी चाललेली आहे याच्यामध्ये. बाकी प्रशासन म्हणून ते त्यांच्या बाजू त्यांनी केलेलं आहे, फक्त कंपनीने याच्यात त्यांच्या मनमानी कारभार चाललेला आहे आणि ग्रामस्थांची न बोलता सगळं काम चालू आहे.